नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर सगळ्यांना शुभ दुपार. दुपार नाही, आता वाजले 5.
अगं, तू परत आली होय आमच्या घरी.
<laughs> आणि मी परत आली गोजूबावीला.
हे आमचंच घर आहे.
हा, काहीतरी मिस्टेक झाली आहे. दीदी चुकली आहे आमची, <laughs> आहे का नाही? बाली आमची चुकली.
मग तिने असं उलट सुलट कसं दिसतंय?
बाली चुकली आहे आमची. ती आमच्याच घरी आली कसं काय काय माहिती, <laughs> आहे का नाही? तर दीदी आली आहे आमची.
माझा पेपर सुटला आणि कॉलेजवरून घरी आली. मामाने डायरेक्ट गाडी टाकली, चलो.
असं ते कधी यायची मामाच्या घरी सुट्टीला तो. तरी तिची मम्मी तिला काय म्हणली होते का, लय गरम आहे.
लय गरम होते म्हणली, अजिबात जाऊ नको, लय पळण तुला. मामाला कूलर आणलाय मी, नको टेन्शन घेऊ तू.
हा, तर
आणि इथं तर कौलच आहेत, काय टेन्शनच नाही.
हा, इथं गार वाटते, इथं नाही काय एवढं टेन्शन. आणि आमची छकुली ही पण प्रतीक्षाच आहे नाही?
नाही, प्रियंका.
प्रियंका आहे राव.
हा, ही जी मोठी बहीण प्रतीक्षा. हा, तर ही आम्ही तिला गुड्डी म्हणतो, त्याच्यामुळे तिच्या नावाची मिस्टेक झाली.
सांग बाई, सांग सांग, अख्ख्या गावाला ओरडून सांग.
तो पण नावाशिवाय कळत नाही का बस.
युट्यूबवर तर ती माझं नावाचं लॉन्चिंग केलंच आहे, आता हिचं बी कर.
तर ही आमची गुड्डी आहे, लिमगावची, आली आहे सुट्टीला ती पण.
आणि इथं बकुळ आहे, तुम्हाला माहितीच असेल.
हा, आणि मला ओळखताच तुम्ही, मी बकुळ आहे म्हणून. तो पण नाव माहीत झाली पाहिजे सगळ्याची.
बकुळ आहे.
आणि ही आमची बाली.
म्हणजे असं युट्यूबवर ठरवलंच का, माझी गेली सगळ्यांची घालवायची?
असं नाही काय ना, नावात काय असं?
असंच आहे.
नाही ग, जायचं काय असतं तेव्हा. तर दीदीच चालले आमच्या लोणचं खायचं.
एक नंबर बनवून खरंच आवडलं मला.
एक दोन 1-2 किलो लोणचं बनवलं होतं, ऑर्डर होती. तुम्ही म्हणता कधी बनवलं होतं?
खरंच छान आहे.
खरं खरं सांगू का, लोणच्याचं जर मला टेन्शन यायचं, त्याच्यामुळं नाही टिकत असं, पण छान झालं.
त्यामुळे बनवून ठेवलं होतं, टिकतंय का नाही टिकतंय. पण खरंच क्वालिटी बनवलं.
आणि आमच्या दीदीला दिले टेस्टसाठी, तिने ते कोर्स चालू केले ना.
ही ही फूड प्रोसेसिंगला ना मी मग पिकलिंगमध्ये ह्याचं करते, मँगो पिकल ट्राय करते.
हां. हां, तिला टेस्टसाठी दिले. आणि इकडे ही पण आहे. कसं झाले छकुली?
मस्त झाले.
मस्त झाले गुड्डी. तर असं तुम्हाला लोणचं दाखवते तुम्हाला, एकच मिनिट.
प्रियंका म्हणलं तरी चालतं.
लोणच्याची भरणी आणली आपली, एकच मिनिट खोलून दाखवते तुम्हाला. धर ग बाळ, कॅमेरा धर ग.
बरं बाय.
तुम्ही माणसाने एकात बिकात आणले या, नाही तर आहे का नाही ग? <laughs> आपल्या घरच्या लोणच्यासारखं लोणचं, मसाला वगैरे लावून बनवून बनवलेलं लोणचं आहे बघा. आंबं वगैरे फोडून बनवलेलं लोणचं आहे आणि छान जमले, भरून ठेवले आता.
लयच काय शंका आली तर बरणी बघा जुनी आहे.
आपल्याला द्यायचं आहे आणि हे इथं बारामतीतच द्यायचं आहे. उद्या सकाळ कामावर जाताना हे घेऊन जाते लोणचं. तर कसं झालं दीदी? छान झालं.
एक नंबर.
तर कोणाला पाहिजे असेल लोणचं, परफेक्ट जमायला लागले मला लोणचं. तर आता तुम्हाला ह्याचे व्हिडिओ पण येते लोणचं बनवलेल्याचं, पण पूर्ण रेसिपी नाही यायची आहे का नाही?
रेसिपी मग तिथंच युट्यूबवर चालू होईन की.
काय म्हणते?
हात दुखायला लागला.
आमचा अनुष्काला कंटाळा आला. तर कसं झाले तुम्ही पण सांगा लोणचं. आणि हो का, घरगुती बनवले, मसाला वगैरे मस्त मध्ये, वास पण छान येतोय.
लोणचं बनवताना फक्त मोठं मीठ टाकायचं असतं. मला एक जणांनी सांगितलं होतं, म्हणजे खराब होत नाही काय. आणि मीठ थोडंसं भरपूर, म्हणजे खार झाला पाहिजे, खार. मीठ थोडंसं भरपूर.
ते नंतर मुरला छान लागतं ना.
तोंडाला पाणी सुटते. पण आता चहा घेतलाय त्याच्यामुळं नको. काय म्हणते मग, छान ना? तर कोणाला पाहिजे असेल लोणचं,
ते आमची बी ऑर्डर घे तेवढी.
किती किलोचं बनवायचं सांगा की.
1-2 किलोचं बनवा तुमच्या ह्याने.
बरं चालतंय. दीदीची तर पहिली ऑर्डर आली 2 किलोची.
खरंच लय छान लागतंय.
आणि
आमच्या ह्यावेळेस आंब्याला हेच नाही, झाडाला आंबेच नाही.
लोणच्याचे आंबे आहेत हे, शेकड्यावरती आणले होते.
कैरीच्या.
150 रुपये शेकडा लोणच्याचे आंबे आणले होते. तर मी म्हणजे चाललं होतं माझं, मी म्हणले पण होते बनवायचे बनवायचे. मी बनवून ठेवलं पण म्हणलं व्हिडिओ नको टाकाय, एकदम ऑर्डर यायच्या आणि आपलं ठिसकटायचं, मग काय करायचं, तोंडा पडल्यासारखं होईल. म्हणून आधी बघितलं येत आहे का. आणि कोणालाच माहिती नाही मी लोणचं केलेलं, कोणाला म्हणजे आमच्या बायला माहीत नाही, आत्यांना माहीत नाही, माझी मी एकटीने केलेलं लोणचं आहे हे.
मला पण माहिती नव्हतं आणि अनुला पण माहिती नव्हतं.
<laughs> तुम्ही होता मामाच्या घरी, तुम्ही नव्हता इथं. तर असू द्या,
नाही तर तुम्हीच निम्म संपवलं असतं त्यातलं. उलटं बरं झालं ही तिकडे पाठवली होती.
नाही उलट जास्त हे 250 ग्रॅम मी जादा दिले ह्यात लोणचं.
हा का?
हो. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला आणि लोणच्याची जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर माझा नंबर आहे 7020777613. घरगुती पद्धतीने बनवलेलं कैरीचं लोणचं आणि मेहनत पण खूप आहे ह्याला. <laughs> इथं धाकधूक धाकधूक <laughs> होती, कारण ह्याच्या अगोदर आम्ही आत्यांनी आम्ही बनवलेलं लोणचं ना, एक एक दोन महिने टिकलं राहिलं की असा भुरा यायचा, एक दोन महिने राहिलं की भुरा यायचा.
खराब होतं काय?
पण ह्याला असं मीडियम सगळं मस्त मध्ये पडले आणि एक ट्रिक पण आहे त्याची, खराब लोणचं होणार नाही तुमचं. 2 वर्ष लोणचं हे खराब होणार नाही, गॅरंटी माझ्याकडून. जे घेणार त्याला समजणार आहे की नाही. तर असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि दीदीने आमच्या सरप्राईज दिलं, दीदीने सरप्राईज दिलं, अचानकच आले, भारी वाटलं, काय करमत नव्हतं.
70 20 77 76 13.
आता म्हणलं ही तिथं 2-3 दिवस होती, तिथं करमलं, आता करमना, चला आपलं.
हां <laughs> भारी वाटलं आले ती. आणि इकडे आमच्या अनुष्कांची पण आहे की पोरींना पण घेऊन आले, कारण करमतच नव्हतं, त्याच्यामुळे लय एकटं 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 वाटतं मम्मीला.
माझी आई तशीच करत होती. अगं नको, ऐक ऐक माझं गोट मार दादा ऐक, एक तरी ठेव घरी.
आणि तिथं मसाला पॅकिंग कोण करायचं का आता?
नाही, मी नव्हती करत, काय काम बी नव्हतं, पण ती घर खायला उठते ना.
नाही का, एकटं माणूस असल्या तसंच होतं.
हा तर मम्मी म्हणती ही जाऊन तुझ्याच वय.
मी सकाळ व्हिडिओ सुद्धा काढला नाही, पोरी पोरींच्या नादात आणि मी एकटी ना आत्या आत्यांच्या नादात, कोणाचा व्हिडिओ काढायचा? <laughs> एकट्या माणसाने काय व्हिडिओ काढायचा, मग व्हिडिओ पण नाही काढला. मला लोणच्याचा व्हिडिओ काढायचा होता सकाळ बाबा कोणाला तरी खाया देऊन कसं झाले काय विचारून.
टेस्टिंगला जरा बाहेरच्याला विचारलेलं सोपं पडतं.
आणि नेमकी <laughs> दीदीच आली आणि हां बघा.
बघ, फूड टेक्नॉलॉजिस्ट आली टेस्टिंगला.
<laughs> तर असू द्या, बाय सगळ्यांना.
Bye bye.
गुड्डी पण आहे आमची, नाही माणसाने दीदीचीच लय कौतिक करते. दीदी बोलती जास्त, गुड्डीला काही सवय सवय नाहीये.
ती जरा नवीन ऍडमिशन आहे,
हा, नवीन ऍडमिशन.
हे ऍडमिशन जुनं झालंय.
Bye bye.